विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या आधी आपण पाहिलेलं आहे शब्दांच्या जाती आणि शब्दांच्या जातीमधील नाम, मग नामाचे प्रकार, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आणि भाववाचक नाम कसं साधायचं, भाववाचक नाम प्रत्यय लावून कसं बनवायचं, त्यामध्ये प्रत्यय लावून य, त्व, पन, पनाई, ता, की, गिरी, वा, आई, वी हे प्रत्यय लावून. आणि मग नंतर आपण पाहिलं नामांचे विविध उपयोग, सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग, विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग आणि भाववाचक नामांचा विशेष नाम म्हणून उपयोग. त्यात नंतर साधित नामे पाहिली, विशेषण साधित, अव्यय साधित आणि धातू साधित. तर या घटकांवर आधारित सराव प्रश्न पाहू आपण. सराव प्रश्न पहिला, काही पर्याय दिले अ, ब, क, ड, त्यावर आधारित प्रश्न आहे. प्रथम पर्याय, तुमचा मुलगा भीमच दिसतो. भीमच याखाली अंडरलाईन केलेलं आहे. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला, विश्वास खाली अंडरलाईन आहे. त्याचे रडणे मन हेलावून गेले, यामुळे माझा विश्वास डळमळीत झाला. यापैकी पर्याय आहेत, एक एक नंबरचा आहे सामान्य नाम, दोन आहे विशेष नाम, म्हणजे हे सामान्य नाम आहे पर्यायामध्ये म्हटलंय पहिल्या, हे विशे विशेष नाम आणि हे धातुसाधित नाम आणि भाववाचक नाम. पहा, भीमच, तुमचा मुलगा भीमच दिसतो. भीम जरी विशेष नाम असलं तरी भीम हा शब्द सामान्य नामाप्रमाणे वापरलेला आहे. स सर्व भीम असे असतात या पद्धतीने. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला विशेष नाम आहे, त्याचे रडणे मन रडणे हा काय धातू आहे, म्हणजे काय यापासून आपण क्रियापद बनवत असतो, तर हे धातू साधित नामच आहे. आणि भाववाचक नाम विश्वास, मा यामुळे माझा विश्वास डळमळीत झाला, हे पण बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक याचं उत्तर राहील. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला. माझ्या आईने सोळा गुरुवारांचे व्रत केले. तीन क नुसती हुशारी काय कामाची आणि ताजमहल अतिसुंदर इमारत आहे, यांच्या जोड्या लावायच्या आहेत. पाहू आपण, ज्याला कर नाही त्याला डर कशाला.
पर्याय पाहू आपण. अ च एक, अ च ब च दोन, क च तीन आणि ड च चार. आपण आधी जुळवून घेऊ, मग आपल्या लक्षात येईल. ज्याला कर नाही त्याला डर कशा कसला? तर याचं कर आणि डर म्हणजे काय? धातू साधित नाम आहे. माझ्या आईने सोळा गुरुवारांचे व्रत केले. सोळा गुरुवार हे सामान्य नामाप्रमाणे वापरलेलं आहे. नुसती हुशारी काय कामाची? ताजमहल ही अति अतिसुंदर इमारत आहे. ताजमहल हे विशेष नाम आहे. हुशारी हे भाववाचक नाम आहे. म्हणजे एकचं तीन, सॉरी एकचं चार, दोनचं तीन आणि कचं दोन, डचं एक बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन, योग्य विधाने निवडा. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. बरोबर. नाम लिंग वचन विभक्तीनुसार बदलते. सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे नामाचेच प्रकार आहेत. बरोबर. नाम हे अविकारी असते. योग्य विधान निवडायचं आहे. अ ब क तीन बरोबर असतील. फक्त नाम हे विकारी असून इथं अविकारी पर्याय दिले आहे, म्हणजे ड नाही. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौथा, चुकीचा पर्याय पर्याय ओळख. देणाऱ्याने देत जावे. तुमचे वडील धृतराष्ट्र आहेत, त्याचा सर्वांना राग येतो. ताजमहल ही अति अतिसुंदर इमारत आहे. चुकीचा पर्याय हे बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, यापैकी चूक कोणता आहे? देणाऱ्याने देत जावे बरोबर आहे, धातू साधित नाम आहे. तुमचे वडील धृतराष्ट्र आहेत, बरोबर, सामान्य नामाप्रमाणे. धृतरा धृतराष्ट्र जरी विशेष नाम असले तरी सामान्य नामाप्रमाणे उपयोग झालेला आहे. त्याचा सर्वांना राग येतो, हे पण भाववाचक नाम बरोबर आहे. तर ताजमहल ही अतिसुंदर इमारत आहे. अव्यय साधित नाम नाही, अव्यय साधित नाम नाही, हे चुकीचा पर्याय ड. चार ड.
प्रश्न क्रमांक पाच, पुढील विधाने वाचा. विशेष नामे व भाववाचक नामे हे एकवचनी असतात. सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते. सामान्य नामे कधीकधी विशेष नामांचे कार्य करतात. पर्याय दिलेले आहेत. अ चूक, ब व क बरोबर, दोन अ व ब बरोबर, क चूक, हे चूक, फक्त ब चूक. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते, चुकीचं आहे. सामान्य नामांचे अनेक वचन होत असते, जसे की दे नदी, नद्या हे सामान्य नाम आहे. पर्याय प्रश्न क्रमांक सहा, घेणाऱ्याचे काय जाते? घेणाऱ्याचे सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे का क्रियापद नाम आहे का धातू साधित नाम आहे? धातू साधित नाम आहे. घेणाऱ्याचे, घेणारा आहे धातू आहे. प्रश्न क्रमांक सात, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? मनुष्यत्व. पर्याय क्रमांक तीन, तो हा धातू लावून मनुष्यत्व हा पर्याय तयार झालेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, आमची तारा आता कॉलेजात जाते. आता आमची तारा, तारा जरी हे सामान्य नाम असले, जसे सूर्य आणि इतर तारे आहेत, सामान्य नाम तारा आहे, पण तारा हे एका मुलीचं नाव आहे. इथे मुलीचं नाव आहे, नाव आहे आणि विशेष नाम झालं. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. सामान्य नाम नाही, भाववाचक नाम नाही आणि धातुसाधित नाम पण नाही. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी भाववाचक नामांचा गट ओळखा. औदार्य, शौर्य, क्रौर्य आणि धैर्य. राज्य, कृष्णा, सह्याद्री, पृथ्वी नाही. शुक्र, चंद्र हे ता ग्रहांची नावे आहेत, विशेष नाम, हे पण विशेष नाव आहे. ओरड, माकड, बोकड, कापड हे सामान्य नाम आहे. इथे फक्त पर्याय क्रमांक एक मध्ये औदार्य, शौर्य, क्रौर्य आणि धैर्य ही हा गट भाववाचक नामांचा गट आहे. आता पाहू आपण आजच्या सराव प्रश्नांमधला शेवटचा प्रश्न. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. शांती, संत, खंत आणि प्रेम. शांती भाववाचक नाम आहे.
खंत पण भाववाचक नाम आहे, प्रेम पण भाववाचक नाम आहे. संत हे विशेष नाम नाही, सामान्य नाम आहे. म्हणजे भाववाचक नाम आहेत शांती, खंत आणि प्रेम हे सामान्य नाम आहे संत, तर भाववाचक नाम नाही, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. आज आपण दहा प्रश्न पाहिले नाम या घटकावर आधारित दहा सराव प्रश्न. पुढे पण आपण सराव प्रश्न पाहणार आहोत. तत्पूर्वी येथे आपण थांबू. Thank you.